माझे वडील देखील लहानपणीपासून मी बघत आलो आहे की 2-4 वर्ष त्यांनी ऊसतोडीचं काम केलं. त्यानंतर काही कारणांमुळे त्यांनी हमालीचं काम सुरुवात केलं आणि आज 22 ते 23 वर्ष झाले मी त्यांना पाहतोय की ती दरवर्षी हमालीसाठी महाराष्ट्रात इथून तिथं इथून तिथं प्रत्येक कारखान्याला फिरत असतात. त्या ठिकाणी अवघी 45 पैसे ते 60 पैशाच्या दरम्यान प्रत्येक पोतं उचलून त्यांनी आतापर्यंत आम्हाला शिकवलं आहे.
14 वर्षे मी मेंढ्या वळली, मेंढ्या वळून त्यांना शिकवलं. पुन्हा काही दिवस हमाली पण केली, गरिबी परिस्थितीतून शिकवले आणि आता ते psi झाला.
हमालाचा पोरगा झाला फौजदार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून पिठ्ठी गावचे सुपुत्र चिरंजीव निर्मळ राजेश सुरेखा ईश्वर यांची महाराष्ट्र राज्य पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने पिठ्ठी गावासह पंचक्रोशीमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राजेशचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा खोमणे वस्ती येथे होऊन माध्यमिक शिक्षण जवाहर विद्या मंदिर निरगुडी येथून पूर्ण झाले. उच्च शिक्षणासाठी सौ KSK महाविद्यालयात प्रवेश घेऊन BA राज्यशास्त्र विषयात पदवी घेऊन लोकसेवा आयोगाच्या परीक्षांची तयारी सुरू केली. त्याने त्याची संपूर्ण तयारी अगदी बीडमध्ये राहूनच कोणत्याही क्लासेस शिवाय केली, कारण क्लासेस लावायलाही मिळतील अशी स्थिती नव्हती. आणि या स्पर्धेच्या जगात त्याने खूप उंच भरारी घेतली. अगदी गेल्याच महिन्यात त्याची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आणि लगेचच पोलीस उपनिरीक्षकपदी म्हणून निवड झाल्याने परिवारासह गावकऱ्यांच्या आनंदाला उधाण आले. यातूनच गावकऱ्यांनी भव्य मिरवणूक काढून त्याचे जंगी स्वागतही केले. शेकडो मंडळी यावेळी उपस्थित राहून त्याच्या यशाचे कौतुक करून आपल्या भावी पिढ्या घडवण्यासाठी मुलांना उदाहरण देऊ लागले. राजेशच्या वडिलांचा संघर्षमय प्रवास. राजेशचे वडील ईश्वर सुखदेव निर्मळ यांच्याविषयी बोलायचे झाले तर अगदी अंगठा साक्षर माणूस. गेल्या 30 वर्षांपासून साखर कारखान्यात हमाली करतात. अगदी तुटपुंजा प्रमाणात मजुरी मिळत असायची. कधी या साखर कारखान्यात तर कधी दुसरीकडे असा त्यांचा प्रवास असायचा. मध्यंतरी खूप अडचणी असल्याने त्यांनी 3 वर्ष ऊस तोडण्याचे काम देखील केले. शिक्षणाचा गंध देखील नसलेला हा देव माणूस लेकराला शिकवायच्या बाबतीत मात्र खूप प्रेरणादायी असायचा. ईश्वर निर्मळ यांना अक्षर ओळख देखील नसल्याने ST बसमध्ये फिरताना मोठी अडचण निर्माण व्हायची. दुसऱ्यांना बसची पाटी विचारताना खूप अपराधीपणा भावना वाटायची, असं त्यांनी बोलून दाखवलं. निकाल आला तेव्हा ते गेवराई तालुक्यातील गढी फाट्यावरील साखर कारखान्यात पोते उचलत होते. निकाल कळताच त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ढळाढळा वाहत होते. समस्त गाव व या अशिक्षित कायम प्रामाणिक बापाची स्तुती करत आहे. राजेशची आई श्रीमती सुरेखा ईश्वर निर्मळ त्यांना असलेली शेती सांभाळून काम करून लोकांच्या शेतात मोलमजुरी करायच्या. राजेश देखील आईला नेहमी शेतात मदत करत असताना पाहिलेलं.
असे गावकरी सांगत आहेत. आणि शेती जर बघितली तर अगदी नसलेली बरी अशी त्यांची अवस्था. शेती 2 एकर तरी देखील 9 जागेवर वरतून पाण्याचा अभाव. अगदी घराकडे जायला रस्ता नसल्याने पोराने आज गावातून पहिलाच फौजदार होऊन आई बापाची मान उंचवल्याने गावात कौतुक वाटत आहे. राजेशला प्रकाश नावाचा एक मोठा भाऊ आहे. त्याने 12वी पर्यंत शिक्षण घेतले, परंतु घरची परिस्थिती शिकण्यालायक नसल्याने शेवटचा पेपर संपल्यावर दुसऱ्याच दिवशी त्याने साखर कारखान्यात हमाली करायला सुरुवात केली. राजेशमधील हुशारी हेरून त्याने कायम त्याला सांगत राहिला की माझ्याच्याने शिकता आले नाही, किमान तू तरी शिक. अशा या बिकट स्थितीतून राजेशने कुटुंबासह संपूर्ण गावाची मान उंचवल्याने चोहू बाजूंनी त्यावर कौतुकाची थाप पडत आहे. अशा प्रकारे फौजदार राजेश सुरेखा ईश्वर निर्मळ यांचा भयानक प्रवास थक्क करणारा असल्याने संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्याचे खूप खूप अभिनंदन, तसेच राजेशच्या पुढील वाटचाली सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राजेश फौजदार होण्यासाठी काय काय केलं, कसं कसं शिकवलं आम्ही, ते आम्हाला खूप आनंद वाटायला लागला. आणि ह्यांच्यासाठी 14 वर्षे मी मेंढ्या वळली, मेंढ्या वळून त्यांना शिकवलं. शिकवून पुन्हा काही दिवस हमाली पण केली. 20 ते 25 वर्ष हमाली केली. एक दोन वेळेस 1 ते 2 वर्षे बैलगाडी मारली, हाणली. आम्ही तेवढं हाणून त्याला खूप गरिबी परिस्थितीतून शिकवलं आणि आता ते psi झाला. आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो आहे.
नमस्कार, मी निर्मल राजेश ईश्वर, पिठ्ठी या गावातून येतो. माझ्या गावची लोकसंख्या अवघी 1500 आहे आणि माझं 80% गाव ऊसतोड कामगाराचं काम करतं. माझे वडील देखील लहानपणीपासून मी बघत आलो आहे की 2-4 वर्ष त्यांनी ऊसतोडीचं काम केलं. त्यानंतर काही कारणांमुळे त्यांनी हमालीचं काम सुरुवात केलं आणि आज 22 ते 23 वर्ष झाले मी त्यांना पाहतोय की ती दरवर्षी हमालीसाठी महाराष्ट्रात इथून तिथं इथून तिथं प्रत्येक कारखान्याला फिरत असतात. त्या ठिकाणी अवघी 45 पैसे ते 60 पैशाच्या दरम्यान प्रत्येक पोतं उचलून त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला शिकवलं आहे. याच वर्षी माझी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या अराजपत्रित गट ब पूर्वपरीक्षा 2023 या जाहिरातीतून psi पदी नियुक्ती झालेली आहे. आणि गेल्या बुधवारी माझा रिझल्ट आला. त्या ठिकाणी मी माझ्या बापाचा आनंद अश्रू अनावर होताना पाहिले. माझ्या आईने देखील लोकांच्या शेतीमध्ये शेतमजुरी करून आम्हाला शिकवलं. बापाने अगदी कष्टाचा पैसा म्हणजे रक्त रक्त आटवून पैसा आम्हाला पुरवला आणि त्यामुळे मी प्रत्येक 1 रुपयाचा हिशोब मी ठेवायचो आणि 1 रुपया देखील खर्च करताना मला जाणवायचं की हा पैसा माझ्या बापाच्या रक्ताचा पैसा आहे. आणि या प्रकारे मी बीडमध्ये कोणताही क्लास न लावता अभ्यासाची पूर्ण तयारी केली. त्या ठिकाणी मला माझ्या मार्गदर्शक म्हणून मला मित्र लाभले. त्या ठिकाणी DYSP नावाचा माझा एक गोविंद गवळी नावाचा माझा रूममेट मला लाभला. त्याने मला आत्तापर्यंत खूप काही शिकवलं. त्याचं मी प्रत्येक वेळी मी नाव घेत असतो. अशा प्रकारे मला माझ्या वडिलांनी, माझ्या आईने खूप सपोर्ट केला. अगदी भावाचं सांगायचं झालं तर 12वी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याने हमालीचं काम सुरू केलं. त्याने कदाचित माझ्यातील स्पार्क्स ओळखले असावेत म्हणून त्याने हमालीचं काम सुरू केलं.
आणि आज 10 वर्ष झाले 2015 नंतर तो आज 10 वर्ष हमाली करतोय. प्रत्येक महिन्याला तो मला पैसे पाठवतो. त्यामुळे मला पैसा कुठून येत होता, कसा येत होता याची पूर्ण जाणीव असायची. एक ना एक रुपयाचा मला हिशोब ठेवावा लागायचा. अशा प्रकारे मी माझी कष्ट घेतले, मी माझा परिश्रम घेतलं, मेहनत घेतली आणि मी आज या ठिकाणी पोलीस सब इन्स्पेक्टर यापदी निवड होऊन या ठिकाणी आहे.
मला खूप अभिमान वाटतो की आज आज मुलगा माझा PSI झाला. पण आम्ही खूप गरीब परिस्थितीतून त्याला पैशाची म्हणजे ही केली, मदत केली. मी घरचं काम, मालकांनी आमच्या ऊस तोडला, हमाली केली, मी घरकाम केलं, शेतमजूर करून पैसा पुरवला. माझं आज 3 मुलांचं शिक्षण केलं, पण आज माझ्या लहान मुलांनी खूप म्हणजे चांगलं केलं, गावचा अभिमान राखला, गावची शान राखली. माझ्या मुलाने खूप भरपूर हे केलं. पुढच्या आयुष्याला त्याच्या यश मिळो हेच आमचं स्वप्न आईवडिलांचं साकार केलं. मेहनत भरपूर घेतली, कष्ट केलं, आम्हाला अभिमान वाटतोय.